म्हणजे मुळशीच्या गायरानावर हे आरक्षण पडलं होतं कत्तलखान्याचं. ते कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय, तशा संदर्भातले आदेश हे आदरणीय देवाभाऊंनी आयुक्तांना दिले. जय श्रीराम. आज राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवाभाऊ यांनी एक अजून एक चांगला निर्णय आमच्या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांच्या किंवा आमच्या ग्रामस्थ जे आहेत मुळशी, डुडुळगाव, चरवली, चिखली या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय आज देवेंद्र भाऊंनी आज डिक्लेअर केला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, काही दिवसापूर्वी एक मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ माझ्या इकडे भूमिपूजन आणि काही उद्घाटनाच्या निमित्तानं आले होते. त्यावेळेस त्यांनी चिखली कुदळवाडीचा असेल त्याच्या अगोदर डीपी टीपी रद्द केला. त्यानंतर चरोलीचा टीपी त्या त्या दिवशी त्यांनी ऑन the spot त्या ठिकाणी लगेच सांगून टाकलं आयुक्तांना की ते टीपी स्कीम रद्द करा. अशा प्रकारचे ऐतिहासिक निर्णय म्हणजे धाडसी निर्णय देवाभाऊंनी घेतलेले आहे. देव देश आणि धर्मासाठी कायम अग्रसी म्हणजे आग्रही असणारे हे सरकार आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये अत्यंत धाडसी निर्णय घेत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या बरो म्हणजे बरोबर ला मध्यस्थानी म्हणजे मुळशीच्या गायरानावर हे आरक्षण पडलं होतं कत्तलखान्याचं. ते कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय तशा संदर्भातले आदेश हे आदरणीय देवाभाऊंनी आयुक्तांना दिले. पहिल्या म्हणजे तमाम आमच्या या समस्त ग्रामस्थ जी मंडळी आहेत मुळशी, डुडुळगाव, चरोली या ग्रामस्थांच्या माध्यमातून किंवा जे भाविक आहेत, अखंड वारकरी समुदाय वैष्णव समाज जो आहे भागवत धर्माची पताका घेऊन आज पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करतो, त्या सगळ्यांच्या माध्यमातून देवाभाऊंचं मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय या माध्यमातून घेतला आहे. मी तमाम त्या आमच्या चरवली, मुळशी, डुडुळगावच्या सगळ्या ग्रामस्थांनी जे निवेदन चार दिवसापूर्वी त्या कार्यक्रमात देवाभाऊंना दिलं होतं त्याचा निर्णय झाला आणि सगळ्या त्या गाव ग्रामस्थांच्या एकजुटीचं मनापासून अभिनंदन आणि देवाभाऊंचं धन्यवाद. जय श्रीराम.